असं आहे का?
नमस्कार, मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. जागतिक आदिवासी दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या बरोबर आहेत आपल्या डहाणूचे आमदार श्री विनोद निकोले साहेब. तर सर, उद्या जो जागतिक आदिवासी दिवस आपल्या डहाणूमध्ये साजरा केला जाणार आहे त्याबद्दल माहिती द्या.
सर्वप्रथम तर मी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील सबंध आदिवासी बांधवांना उद्याच्या नऊ ऑगस्ट जागतिक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी आमदार विनोद निकोले डहाणू डहाणू शहरामध्ये सागर नाका या ठिकाणी आम्ही आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचच्या बॅनरखाली या ठिकाणी हा आदिवासी अधिकार जागतिक आदिवासी दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतो. मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आम्ही साजरा करत असतो. गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने आदिवासी बांधव तसंच आपल्या या माध्यमातील माध्यमातून मी आदिवासी बांधवांना तर इतर सुद्धा जे डहाणू शहरामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये राहणारे जे बांधव आहेत त्यांना या कार्यक्रमामध्ये सामील होण्याचा मी एक त्यांना सुद्धा संदेश देतो की आपण सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून या ठिकाणी मोठ्या संख्येने सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. आदिवासींचे जे वाद्य आहे, जे नृत्य पारंपरिक नृत्य आहे, त्याची जतन ही या नऊ ऑगस्टच्या आदिवासी दिनानिमित्ताने ती झाली पाहिजे. त्याच्यातून आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या दोन वर्षामध्ये काही नृत्य थोडंसं प्रमाण कमी होतं, परंतु यावेळेस आम्ही जास्तीत जास्त पारंपरिक वाद्य आणि आपलं पारंपरिक नृत्याचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आज आम्हाला सुद्धा एक अभिमान आहे की आदिवासी समाजाचा एक नऊ ऑगस्टच्या माध्यमातून एक सण आम्ही एक साजरा करतो असंच आपल्याला म्हणावं लागेल.
हो हो, बरोबर, सणच आहे, सणच आहे.
आणि आमचे सर्वच आदिवासी बांधव हे उद्याच्या दिवसात खूप आतुरतेने वाट बघत आहेत. आणि डहाणू शहरामध्ये जवळजवळ जव्हार, विक्रमगड ह्या भागामध्ये सुद्धा आपले जे आदिवासी बांधव आहेत त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की तिकडचा कार्यक्रम तुम्ही आटपून तुम्ही डहाणूमध्ये यावं आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. सर्व आदिवासी विद्युत कलाकार आहेत त्यांना बोलवलेलं आहे. डांग जिल्ह्यातून, गुजरातमधील डांग जिल्ह्यातून सुद्धा कलाकार मागच्या वेळेस या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस सुद्धा त्यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, यावेळेस सुद्धा ते उपस्थित राहणार आहेत. आणि अशा या सर्व सुरुवात आपल्या इथे जो तारपा चौक आहे त्या तारपा चौकामध्ये जे काही आमचे पूर्वज आहेत त्यांना वंदन करून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
बरोबर. तर किती वाजता सुरू होईल कार्यक्रम?
साधारणतः दहा पासून आपण त्या कार्यक्रमाला सुरुवात करू असं आमचे सर्वच इथे आमचे कार्यकर्ते आहेत, सर्वांचं नियोजन झालेलं आहे. या ठिकाणी चंद्रकांत गोरखन आहेत, आमच्या डाव्या चळवळीचे आमचे नेतृत्व रडका कलांगडे आहेत, सर्वच आमचे कार्यकर्ते आहेत. आणि हे आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच हा पूर्ण देशभरामध्ये ह्या बॅनरखाली हा कार्यक्रम आज उद्या साजरा करणार आहेत. त्या अनुषंगानेच आम्ही या ठिकाणी हा जागतिक आदिवासी दिवस या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत.
सर, आणि कार्यक्रमामध्ये स्वरूप काय असेल, म्हणजे काय काय कार्यक्रमामध्ये तुम्ही नवीन सहभाग करवलेला आहे, प्रोग्राम्स मध्ये काय नवीन करवलेलं आहे?
आपल्या आश्रमशाळेतले जे विद्यार्थी आहेत त्यांचे कार्यक्रम आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम बसवलेले आहेत. आम्ही तिथल्या आश्रमशाळेतील मुख्याध्यापकांना सांगितलं का आपल्या मुलांमधूनच जे आता नवीन जनरेशन आहे त्यांना त्याची त्यांची ओळख झाली पाहिजे.
बरोबर, त्यांना पण आपला कळलं पाहिजे. बरोबर. हा हा हा
आपले वाद्य कोणते आहेत, आपले नृत्य काय आहे, हे सर्व त्यांना ओळख झाली पाहिजे. गाव पातळीवर ते करतातच, परंतु जेव्हा एका ठिकाणी हे सर्वजण येतात त्यावेळेस त्यांना सर्व वाद्यांची वगैरे ओळख होते. त्याच्यातून नवीन जनरेशनला आता या सर्व जागतिकीकरणामध्ये आणि सर्व याच्यामध्ये ही आमची संस्कृती कुठेतरी लोप पावणार नाही, ती लोप पावली नाही पाहिजे. त्याची ओळख शिक्षणाच्या प्रवाहामध्ये हा शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आमचा आदिवासी समाज आलेला आहे, परंतु शिक्षणाच्या प्रवाहात आल्यानंतर तो कोणत्याही पोस्टवर जरी गेला तरी सुद्धा आपल्या संस्कृती त्याला ओळख असली पाहिजे, त्याचे जतन त्यांनी केले पाहिजे.
जगभरामध्ये झाली पाहिजे.
याच्यातूनच या कार्यक्रमाच्या माध्यमातून हाच आम्ही आदिवासी बांधवांना संदेश देऊ इच्छितो की आपली संस्कृती आपण जपली पाहिजे.
सर, उद्या जागतिक आदिवासी दिवस आहे, त्याचबरोबर रक्षाबंधन सुद्धा आहे, त्याबद्दल काय म्हणते तुम्ही? आपल्या बहिणी भगिनी आहेत त्यांच्याकरता पण काहीतरी संदेश हा झालाच पाहिजे.
हा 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 एक योगायोग आहे की जागतिक आदिवासी दिन म्हणजे नऊ ऑगस्ट पण येतोय आणि त्या दिवशी रक्षाबंधन पण येतोय. आणि त्याच्याबद्दल आम्हाला उत्सुकता आहे की आमच्या बहिणी ज्या काही लग्न करून काही इतर राज्यात फारसं नाही सांगता येणार, परंतु गुजरात आता आपला हा माझा आपला जो मतदारसंघ आहे हा गुजरातच्या बॉर्डरवर आहे, तर काही बहिणी ह्या गुजरातमध्ये लग्न करून गेलेल्या आहेत, काही इतर जिल्ह्यामध्ये गेल्यात, परंतु त्या सुद्धा रक्षाबंधन म्हणजे राखी बांधायला भावांना तर येतीलच.
बरोबर
आणि त्यांना सुद्धा आम्ही सांगू इच्छितो की राखी बांधायला राखी बंधन रक्षाबंधन झाल्यानंतर तुम्ही या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, असं त्यांना सुद्धा याच्यातून संदेश देऊ इच्छितो.
बरोबर बरोबर. सर, रक्षाबंधनच्या वतीने, सगळ्या बहिणींच्या वतीने ही राखी पहिला सगळ्यात पहिला तुम्हाला. म्हणजे वेळ पण आहे आणि दिवस दिवसाचं पण महत्व आहे, म्हणून तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
या रक्षाबंधन तुम्ही माझ्या हातावर ही राखी बांधलेली आहे. आजपासून मी तुमचा मोठा भाऊ आहे. तुम्ही कधी हा ज्यावेळी काय संकट असेल तुमचा भाऊ हा तुमच्यासाठी हजर राहील.
बिलकुल, thank you thank you. खरंच माझ म्हणजे एक ऍक्सिडेंट मध्ये.